आपण पाहत आहे भुवड ग्रास कटिंग करत आहे. खूप साफ करणार आहोत. हे मशीनचा आवाज मोठ्याने येत असेल, पण आता दोन मिनिटात सगळं साफ. काय बोलताय? होय, पण तिथे दोन झाडं आहेत, जाऊ दे, ठीक आहे, करा. तिकडे बघा तो, हा, फणसाचं झाड आहे तिथं, हा, करा. तोंडा बिंडावर उडताय सगळं. हे आपली परसबाग आहे, त्या परसबागेची आपण आता ग्रास कटिंग सगळं करत आहोत. खूप गवत वाढलंय, आपण इथे पाहू शकताय. गवत तर खूप वाढलंय आणि त्या गवताची आता सगळं ग्रास कट आहोत आपल्या जमिनीची. आता खूप गवत वाढलं होतं आणि भीती वाटते, अजगर वगैरे आहे तिकडे आणि माणसं लावून साफ आपण करतोय, पण खूप वेळ जातो त्यासाठी. म्हणून आपण बघू शकता इथे किती झाड आहेत वाढलेले. हे आता सगळी आपली जमीन सगळी साफ होईल. इकडे पण गवत होतं, आपण पाहू शकताय. ते आता साफ झाला हा भाग. आता आपल्याला झाडांना पाणी घालायला पण बरं पडेल, कारण आपली जी खाली आंब्याची झाडं आहेत ना त्यांना पाणी घालता येत नव्हतं, कारण भीती वाटत होती. त्या बाजूला अजगर खूप आहेत, अजगरांची संख्या आता वाढली आणि त्यासाठी आपल्याला ही जमिनीची सगळी आपल्याला हे ग-, ग्रास कटिंग करायचंच होतं. माणसं लावून आपण करत होतो, आई करत होती, आम्ही स-, मी करत होतो, रेश्मा करत होतो, पण ते गवत सारखं यायचं आणि आता तर गवत खूप मोठं झालंय, तर त्यासाठी हे ग्रास कटिंग आता करत आहोत आपण.
आणि बघू शकता किती झपाझप झाला आहे. एक पाच मिनिटातच त्यांनी बऱ्यापैकी आपली जमीन साफ केली आहे. हा जसा इथला पट्टा पट्टा आहे तसा आपल्याला खाली पण आपल्याला जायचं आहे. आता आपली जी झाडं गवताच्या गवतामध्ये गेले होते आता दिसायला लागतील हळूहळू. आणि वेलींमुळे त्या झाडांना वाढ पण येत नव्हती, त्या साडा सगळ्या झाडांना वेलीने आच्छादून टाकलं होतं. मशीनचा आवाज जोरात येतो आणि ते गवत मोठ्या मोठ्या आपल्या अंगावर येते म्हणून आपण लांब उभे आहोत. आणि गवत खूप मोठं झालंय तिकडे. बोर तिथे दोन कलमाची झाड आहेत हा, तिकडे दोन कलमाची झाडं आहेत बोललो, जवळजवळ आहेत आंब्याची झाडं. काय हो, काय आलं? एक झाड झोपलंय काय? दोन्ही की एकच? कुठलं नवीन की
हा ना, हा ना, हा हा इथे आडवा हाड आहे तो.
दोन दोन आंब्याची झाडं तिथे जवळजवळ जिवंत आहेत ना दोन्ही पण? सकाळ फुलं पण आले. तिकडे पाहू शकता खूप गवत आहे. तिकडे ग्रास कटिंगचं आपलं काम चालू आहे. आणि इकडे आपले हे नारळ आपण पाहू शकताय, सिंगापुरी नारळ आहेत. आपल्या तीन वर्षाचं हे रोप आणि एकदम बुंद्या जवळ जवळच आपले नारळ आलेत. इथे ह्या नारळाच्या बुंद्याजवळ पण खूप सारं गवत होतं, ते आईने सगळं साफ केलंय. आणि तिकडे गवत आहे ना, तर ते आता आपण ग्रास कटिंग करायला बोलवलंय, कारण त्या बाजूला मोठमोठे अजगर वगैरे आहेत आणि त्याची भीती वाटते, कारण ते दिसत नाहीत गवतामध्ये. आणि त्या बोर्डाने बऱ्यापैकी पाच मिनिटात बऱ्यापैकी सगळं साफ केलंय, कव्हर केलं त्याने. तिकडे आपल्या आंब्याची झाडं आहेत, भीती वाटते की त्या आंब्याच्या झाडांना पण त्यांनी तोडू नये, कारण मेहनतीने आपण सगळे झाडं उभे केलेत. पण मशीनचा एक फाय- फायदा होतोय, झपाझप होतोय. गवत खूप जाड आहे, त्याच्यामुळे त्यांना मशीन बंद करावी लागते प्रत्येक वेळी. गवत बोलण्यापेक्षा अशी झुडपं झालेत.
ही पाईपलाईन आपण झाडांना पाणी घालण्यासाठी तिकडे घेऊन गेलोय. एक दहा मिनिटातच त्यांनी बऱ्यापैकी जमीन क्लिअर करून टाकली आहे. खूप गवत झालं होतं तिकडे. वड सांभाळून काय हो, सांभाळून बोललो. गवत बोलण्यापेक्षा झाडं पण आहेत मोठी मोठी, ती झाडं पण त्यांनी पटापट उडवून टाकले ते.
ते म्हणणार आज जवळ एक कलमाचा आहे पण झोपलाय तो.
हा बोला ना. झोपलंय थांबा. ते एक पहिलं मोठं झाड ते आहे ना, ते काय झालंय वांद्र्याने त्याला उड्या मारून मारून हे केलं.
हा हा
आता हे दुसरं झाड आहे ना, हे हे ना हे झाड मोठं होतं, हे हे अशा ह्याच्यापेक्षा मोठं झालं होतं, त्याला गवत झालं होतं, चांगलं झालं होतं.
हा ते त्याच्यावर हे झालंय.
आणि हे दुसऱ्या नंतर लावलं या बाजूला.
ते बाजूला कसा लावला तू?
का माहिती आहे का ह्याला, ह्याच्यात गवत हे बघा, हे हे आलं ना,
हम्म, खराब झालाय तो कलम.
ओ तुटलं ते,
हम्म
ह्या गवतामुळे तुटलं काय?
हम्म त्याच्यामुळे अगोदर फुटलाय तो.
वांद्र्याने वाटतं उड्या मारल्या त्याच्यावर.
मारला तू
हे काय जगणार, ते मोठं झालं होतं.
परत झिड्या फुटल्या तर फुटतील त्याला.
होय ते खरं त्या ते हे बघा, हे झाड जेवढं मोठं आहे ना तेवढंच हे पण झालं होतं. आता म्हणून हे बाजूला लावलं मी त्याच्या. तिथं पण आपली दोन रोपं आहेत हा.
कुठं?
हे बघा, हे जे मोठं गवत आहे ना ते समोर समोर दोन आहेत.
हा हा, तसं तसं म्हणता ना दिसलं ना.
हां हम्म हां
काय आहे, तू बोलतो बरोबर आहे, ते मला दिसणार नाही तसं. ती
मी तुम्हाला दाखवतो ना.
ती कशी साफ केली असतीस ना.
अहो काय गवत किती आहे, थांबा मी बघता बघतो आहे का.
हो, पण त्या अगोदरच करायची आहे ती.
अहो काय येतं एवढं गवत येत आहे ना, काय विचारू नका. अरे बापरे, ह्या वर्षी जामच झालं हो.
हा, मग बरं.
हे बघा, हे बघा, इथे एक झाड आहे आणि इथे एक झाड. तुम्ही जसं जसं पुढे जाल ना दिसेल तुम्हाला ते.
हा.
अरे जामच पूर्ण ह्या वर्षी गवत बरंच झालं हो.
ते कलमाच्या मुदातला आहे ना, तो थोडा बेनाच असतो, मुदा साफ करायचा असतो.
हां
काय माहिती का, कलम लावतो.
अहो ते कलम चांगलं झालं होतं. आता ती तुम्हाला दिसेल पण जाताना तिथे बघा समोरच आहे ते. हे जे जांभूळ आहे ना, ह्या जांभळीच्या बाजूला आहे.
हा. आणि पुढे झाडगली झाली.
हो खूप झाली.
हम्म.
हे कोयते आणू, थांबा दाखवतो तुम्हाला.
कुठं बोलू, कोयती घेऊन जाईल. हा.
झाडं खूपच झाडगळी खूप वाढले, त्याच्यामुळे आपलं एक कलम त्या झाडांच्या ह्याच्यात गेलं निघून. मला वाटतं दुसरं पण तसंच गेलं असेल. ह्यावेळी खूप गवत वाढलं आहे. गवत बोलण्यापेक्षा झाडी खूप वाढली. एक झाड आपलं गेलं त्याच्यातलं गवतामुळे. बोल
हे दाखव इकडं.
दाखवतो त्याला. हा थोडंसं करा, जाऊ द्या पुढं. बोड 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 दिसतंय काय? दिसलं? हे बघा ह्याच्यात ह्याच्यात आहे इथं. थांबा बघतो मी.
हा तू काय बोलतोय?
दाखवतो बघा. हे बघा, हे हे बघा, इथं गेलात ना इथं.
आतमध्ये आहे काय? हा
हा मला बघू द्या. हे बघा दिसलंय बघा. हे बघा दिसलं काय? हे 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 आणि त्याच्या पुढे आहे. हे बघा हे. अरे हे बघा हे बघा हे बघा.
हा याला काय म्हणतात असं थोडं हा तू पहिला हात मार.
कुठलं?
हा हा पुढे मार जरा, पुढे मार.
इथं मारू?
हा मार. असं कर्म ठेवतात काय?
अहो, ह्या वर्षी पै एवढं पहिल्यांदाच वाढलं हे.
थांबा
हा मग इकडं कर असा, तुझं मोकळा करून ठेव.
थांबा
हा असा बस. हा हा ठीक आहे, साईडला होता बघ.
थांबा थांबा. हे बघा पुढं पण कलम आहे म्हणून तुम्हाला समजेल हे ना.
थांब थांब, साईडला हो, हा मारून घेतो. हा समजलं, चल साईडला हो.
वर ते छोटं कलम आहे ना, त्या पुढं पण मोठं कलम आहे एक. ते छोटं कलम आहे ना, त्याच्या बाजूला पुढं मोठं कलम आहे एक, ते दिसेल तुम्हाला लगेच. जाड गवत झालं ना.
एवढं साफ करतो बोलतात, असं काय केलं तू सर्व बाजारात?
अहो हे फर्स्ट टाइम असं झालं. आम्ही अहो ह्यावेळी सारखाच पाऊस पडतो त्याच्यामुळे राहिलं. आई हातानं सगळं करते. हा बघा हा कलम, हा बघा, हा इथे एक कलम आहे.
आई का तू बघितला मी
हा झालंय.
क्लिप कॉलेज बनवत असते अशी
कस कसली कसली ते तुम्ही कधी बघितलेत?
ब्लॉगरची. मी इकडे बघितली, नारळाच्या बागेत गेला होता.
होय, बायको आणि हो दिवाळीच्या दिवशी बोलला, आई पण गेलेली, मग आता काय करायचं,
हा का? हा
दोघंच होतो घरी.
हा
आता समजेल ना.
हा कसं काय ते कसं कलमाच्यातलं मा- जागा असली मोकळी असते ना.
अहो हा कलम आहे ना, हा कलम ह्याच्या इथले पण मोकळी केली होती मी.
हं, हं.
पंधरा वीस दिवस गेले की परत येतो. त्याचे त्याच्या नशिबात वाढायचा विचारच नाही, कारण काय चांगलं झालं होतं ते. आणि वांद्रानी आहे ना परत त्याला हे केलंय, वांद्र्यात वांदर केवढं ते बघा, ते कलम आहे तेवढं मोठं झालं असं. मग हे म्हणून हे बाजूला लावलं.
अरे बापरे, कलम तुटलं हो.
तुटता हा तो कलम तुटलाय, बघितलं मी.
कसं तुटलं माहिती आहे का? त्याला वांदराने हे केलं असेल होते. जगणार ते, जगेल. त्या कोयतीला धार पण नाही. बोला. आपल्या बागेची आता साफसफाई चालली, ग्रास कटिंग. ह्यावेळी गवत खूपच वाढलं होतं, कारण खालच्या बाजूला आपण साफसफाई करायला गेलोच नव्हतो अजिबात. आणि आता ग्रास कटिंग करायला आलो, त्याच्यात आपलं एक कलम गेलं, कारण झाडं खूपच वाढली होती त्याच्या बाजूला. असं झालंय, पर्याय नव्हता. वानरं पण खूप.
कलम आहे का रे?
काय बोलताय?
याच्या पुढे काही कलम आहे?
ह्याच्या पुढे नाही, इथं हा कलम केलात ना की पुढं काय नाही, डायरेक्ट वरती फणस आहे.
हा, तो फरक आहे ना.
हा, इथं खाली जांभूळ आहे. त्यावेळी खूपच गवत वाढलंय, त्याच्यामुळे ह्या एवढ्या गवतामुळे वानर उड्या मारतात आणि आपले एक कलम त्याच्यात खराब झालंय. ह्यावेळी पाऊस इतका पडत होता की खालच्या बाजूला आपलं गवत काढायला जमलंच नाही आणि ते गवताचं रूपांतर एकदम मोठमोठे. काय बोलताय?
राहुल, हा फणस कुठं आहे?
हा बोला ना, काय बोलताय? फणस वरच्या बाजूला, त्याची काळजी नका करू.
वरच्या बाजूला आहे ना?
हा का, हा बघा वरती, हा एक काय तो तिकडं काय नाही, बिंदास करा. त्या बाजूला काय नाही,
हा हा इथं फणस आहे.
वरच्या बाजूला फणस आहे. तुम्ही खाली जिथं आहे तिथं काय नाही आता. तर ग्रास कटिंगचं काम चालू आहे आता जोरात एकदम. पुढच्या वर्षी अगोदरच मशीन मारायला पाहिजे, म्हणजे इतकं गवत वाढणार नाही.
इकडे आपलं घर आहे. आता इथे पण वरती जे कलम आहे ते पण असंच गवतानेच वेढून टाकलंय पूर्ण. आपली सगळी साफसफाई चालू आहे. जरा तिथं आतमध्ये कोयती मारायला गेलो होतो तर खाज उठायला लागले सगळी. मित्रांनो, हे आपले आहे परसबाग आणि परसबागेची आता आपण साफसफाई करत आहोत. आपण बघताय तिकडे मशीनचा आवाज येतोय भुवड, तिकडे आपले मित्र आहेत ते उभे आहेत तिथे आणि सगळी साफसफाई चालली आहे. हा बोला ना.